बीड तालुका महसूल सेवक संघटना बेमुदत कामबंद आंदोलनात सहभागी. बीड तालुक्यात महसूल सेवक संघटनेचे बेमुदत आंदोलन जाहीर. बीड प्रतिनिधी. विदर्भ महसूल सेवक संघटनेने नागपूर येथे 12 सप्टेंबरपासून सुरू केलेल्या राज्यव्यापी कामबंद आंदोलनाला बीड तालुका महसूल सेवक संघटनेने पाठिंबा जाहीर केला आहे. या पार्श्वभूमीवर बीड तालुक्यातील सर्व महसूल सेवक 19 सप्टेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार असल्याची माहिती संघटनेकडून निवेदनाद्वारे तहसीलदारांना देण्यात आली आहे. संघटनेच्या मागण्यांमध्ये महसूल सेवक पदाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देणे ही मुख्य मागणी असून यासाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करण्यात येतो आहे. निवेदनात म्हटले आहे की महसूल सेवक पद हे ब्रिटिश काळापासून अस्तित्वात आहे. शासनाच्या महसूल विभागासोबतच शेती, आरोग्य, ग्रामविकास, सामाजिक न्याय, गौण खनिज अशा विविध योजनांची माहिती थेट नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचे काम महसूल सेवक अखंडपणे बजावत आहेत. शासनाच्या पंचेंद्रियापैकी एक म्हणून ओळखला जाणारा महसूल सेवक अजूनही शासनमान्यता व चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळविण्यासाठी प्रतीक्षेत आहे. गुजरात व त्रिपुरा राज्यात महसूल सेवकांना मार्च 1979 पासून चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळालेला असताना महाराष्ट्रातील महसूल सेवकांना अद्याप तो मिळालेला नाही, हे अन्यायकारक असल्याचे संघटनेने स्पष्ट केले आहे. या मागणीवर तातडीने योग्य निर्णय घेऊन महसूल सेवकांना न्याय द्यावा, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. अध्यक्ष, बीड तालुका महसूल सेवक संघटना, सचिव दादासाहेब बागलाने, उपाध्यक्ष संभाजी शिंदे यांचे स्वाक्षऱ्यासोबत कोतवाल कर्मचाऱ्यांचे 100 व स्वाक्षऱ्या आहेत.
आपले मागण्या काय आहे आणि आपण जे तर संपावर जाणार आहे का?
हो, जाणार. आम्ही संपावर जाणार. तर महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेतर्फे बीड तालुका आमच्या विषय विषय आमच्या विविध मागण्या आहेत. त्यातली एक मागणी, प्रमुख मागणी आमची विषय असा आहे की विदर्भ महसूल सेवक संघटना यांनी पुकारलेल्या राज्यव्यापी कामबंद आंदोलनात बीड तालुका पण सहभागी होत आहे. तरी उपरोक्त विषय असा आहे की आम्हाला ब्रिटिश कालापासून जी 1979 पासून त्रिपुरा आणि गुजरात राज्यात महसूल सेवक संघ महसूल सेवकांना चतुर्श्रेणी, महाराष्ट्रात अजून पण चतुर्श्रेणी लागू झालेली नाही आहे. त्यामुळं आम्ही कामबंद आंदोलन करत आहे. आमची प्रमुख मागणी की शासनाने आम्हाला जी ब्रिटिश काळापासून मागणी ती आमची की ती आम्हाला चतुर्श्रेणी देऊन आम्हाला सन्मानित करण्याची वागणूक द्यावं.
यापूर्वी आपण बरेच निवेदनं दिले होते आणि आझाद मैदानावर बी आपलं उपोषण झालेलं आहे.
आंदोलन केलं होतं आम्ही, तरी आमच्या शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष करून मुख्यमंत्र्यांनी आम्हाला नुसतं एक फोन केला, फोनवरती सांगितलं की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. फक्त ते फोनवरतीच बोलले, त्याच्यानंतर काहीच उपरोक्त विषय झाला नाही आमचा. नुसतं निवेदन दिले, निवेदन दिले, पण तरी पण आम्हाला श्रेणी दिली नाही. प्रत्येक वेळेस आमची काय होते, फसवणूक केली जाते शासनाकडून की आम्हाला श्रेणी दिलीच जात नाही. का प्रत्येक वेळेस आम्हालाच का फसवले? त्याच्यामुळं आम्ही काय केलं, एक असं ठरवलं की महसूल सेवक संघटनेने की आजपासून काम बंद आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे.